दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर आजची ही अपडेट देत असताना भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी तसेच नागरिकांसाठी थोडीशी दिलासादायक बातमी आहे, कारण दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक थोडीफार कमी झाली आहे. मात्र उजनीतून जो काही विसर्ग सोडला जातोय तो विसर्ग मात्र हा कायम करण्यात आला आहे. आज सकाळी सहा वाजल्याच्या सहाच्या अपडेटनुसार जी दौंडवरून आवक येते ती दौंड आवक एकोणऐंशी हजार सहाशे एकोणपन्नास क्युसेक इतकी झाली की जी रात्रीपर्यंत जवळपास नव्वद हजारच्या पुढं ती दौंडची आवक होती. आणि उजनीमधून जो विसर्ग सोडला जातोय तो मात्र पूर नियंत्रणाच्या दृष्टीनं हा कायम करण्यात आला आहे. तो ऐंशी हजार क्युसेक्स इतका हा विसर्ग कायम ठेवण्यात आला आहे. तसेच सोळाशे क्युसेक्स हे वीज निर्मितीसाठी विसर्ग सुरूच आहे. त्याच पद्धतीनं वीर धरणातली सुद्धा महत्त्वाची बातमी आहे की रात्री नऊ वाजता वीर धरणातून जो विसर्ग सोडला जातो नीरा नदीच्या पात्रामध्ये तो तेहतीस हजार आठशे नऊ क्युसेक्स इतका विसर्ग हा नीरा वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रामध्ये तो सोडला जातो. त्यामुळे ही सुद्धा थोडीशी दिलासादायक बातमी आहे. आणि आज सकाळी सहाच्या अपडेटनुसार आपण पाहिलं तर पंढरपूरमध्ये भीमा नदी ही इशारा पातळीच्या पुढे गेलेली आहे. साधारण पंढरपूरमध्ये भीमा नदी ही एक लाख चार हजार चारशे दहा क्युसेक्स वेगानं इतकं पाणी वाहतंय, जिथं इशारा पातळी ही चारशे त्रेचाळीस मीटरला मानली जाते, तर चारशे पंचेचाळीस पॉईंट चाळीस मीटरला ही धोक्याची पातळी मानली जाते. तर आजची भी पंढरपूरमधील भीमा नदीची पातळी ती चारशे त्रेचाळीस पॉईंट शून्य पॉईंट पाच मीटर आहे, म्हणजे ती इशारा पातळीकडे वाटचाल चालली आहे. पण साधारण आपण पाहिलं तर वरचं आता दौंडची आवक कमी होते, वीरमधलं सुद्धा विसर्ग कमी होतोय, त्यामुळे कदाचित हे पूर नियंत्रण आणि पूर ओसरण्यास हे विसर्ग कमी होऊ शकतो अशी परिस्थिती सध्या तरी निर्माण झालेली आहे.